हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आज संपूर्ण <clears throat> महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका संपन्न होत आहे. महाराष्ट्रातला लोकशाहीचा हा उत्सव आपण सर्वजण साजरा करतोय, त्याला सामोरे जातोय. आपापल्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधींची आज निवडण्याचा आपल्या सर्वांना अधिकार आहे आणि म्हणून तो निवड निवड लोकप्रतिनिधी निवडत असताना तो आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा, आपुलकीचा असावा म्हणून आपण त्याची निवड करतोय. अ, ह्या मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना आमची एक विनंती आहे की आपण सर्वांनी लोकशाहीचा अधिकार ब- हे करण्यासाठी, मतदान करण्यासाठी आपण सर्वांनी कर्तव्य पार पाडावं. लोकशाही टिकवण्यासाठी, आपल्या हक्क अधिकार अबाधित राहण्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं मतदान करावं. मतदान करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि म्हणून शेवटी आपल्या सर्वांना अधिकार आहे का आपला लोकप्रतिनिधी कसा असावा आणि म्हणून तो निवडण्याचा आपल्या सर्वांना अधिकार आहे. मतदार हा राजा आहे आणि म्हणून आज प्रत्येक मतदारसंघातला आपला आमदार कोण असावा त्याची निवड ही सगळी मायबाप जनता करणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी आपलं हे अनमोल मत आहे ते वाया न जाता आपण सर्वांनी लोकशाही पद्धतीनं आपापल्या मतदान केंद्रावर येऊन आपण सर्वांनी मतदान करावं. एक चांगल्या प्रकारचा निर्णय आज ह्या लोकशाहीच्या माध्यमातून आपण सर्वांनी घ्यावा आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी अकोले तालुक्यातील सर्व बूथ केंद्रांवर आपण जाऊन आपापलं मतदान आपण सर्वांनी करायचे. सकाळपासून आम्ही काही गावांना भेटी देत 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 आज आमच्या ह्या मूळ गावी या ठिकाणी मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही मतदान केले, आपण सर्वांनी मतदान करा आणि एक चांगला लोकप्रतिनिधी आपल्या सेवेत राहील, आपली सेवा करेल या अनुषंगाने आपण त्याची निवड करा अशा प्रकारची विनंती करतो. सर्वांनी आपलं मतदान लोकशाही पद्धतीनं करावं, कोणाचंही मत राहणार नाही, सर्वांना अधिकार आहे आणि म्हणून तुमच्या एक एक मताला किंमत आहे. तुम्हाला ते अधिकार आहे आपला लोकप्रतिनिधी निवडण्याचा आणि म्हणून आपण सर्वांनी मतदान करा अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची एकवीस वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoof, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. नव्वद अकरा सत्याहत्तर एकाहत्तर अठ्ठावीस.